यूट्यूब फॅमिली, तर सर्वांना माझा जय भीम. आणि आज मी बनवणार आहे पुरणपोळी आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीला मी दाखवते पुरणपोळी कशी बनवते ती. तुम्ही बघू शकता, मी आज पुरणपोळी बनवणार आहे ते. जिकडे मी चण्याची डाळ शिजवून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही, मस्त अशी डाळ शिजवून घेतलेली आहे, हे बघा. आणि मी आता याचं पुरण बनवून घेणार आहे. आणि मला इकडे हे बघा, थोडीशी इलायची आणि बडीशेप मिक्सरला लावून घेणार आहे आणि साखर. गाईज, मी इकडे साखर आणि इलायची बडीशेप मिक्सरला लावून घेतलेली आहे, बघू शकता, एकदम मस्त असा वास येतोय. आणि हे एवढं मी पुरणमध्ये टाकून घेणार आहे. पाणीमध्ये डाळ टाकून घेतलेली आहे आणि आता मी काढून घेणार आहे पुरण. गाईज, इकडे मी पुरण बनवत आहे, बघू शकता तुम्ही. मी अशा पद्धतीने पुरण बनवून घेते. हे बघा, कसं मऊ असं पुरण झालेलं आहे.
फिर माझी मम्मा पुरण पोळी बनवत आहे.
तुला आवडते?
हा, आवडते.
शाळेत काय करतोस?
हा, अभ्यास करतो.
हां, आवडते अभ्यास करायला?
हा, थोडी मिनिटं थांबा, मी चप्पल ठेवून.
वाव, छान लिहितोस तू. गाईज, माझा सिद्धांत बघा, अंगणवाडीत जातो आणि क ख लिहितो आणि अ आई पण लिहितो तो आणि ABCD पण लिहितो. दाखव इकडे ABCD लिहिलेली, हात काढ. इकडे ABCD लिहिलेली आहे सिद्धांतने. आणि इकडे आता क ख ग घ च छ लिहिलास? माझ्या सिद्धांतला अभ्यास करायला आवडतोय.
नाही, सीधाच आहे. सिद्धांत माझ्याजवळ बसून अभ्यास करतोय, बघू शकता गाईज तुम्ही. आणि त्याला अभ्यास करायला खूप आवडते, अंगणवाडीतच जातो तो. आणि त्याचं अक्षर खूप भारी आहे. मी टाकलेला आहे व्हिडिओ यूट्यूबवर, तुम्ही जाऊन बघा त्याच्या अक्षरचा व्हिडिओ कसा आहे, त्याचं अक्षर कसं आहे मला कमेंटमध्ये सांगा. आणि चला, मी पुरणपोळी बनवता बनवता तुम्हाला मी एवढं भाषण लावते. इकडे पुरण तयार झालेलं आहे आणि साखर टाकून ना मी त्याला मस्त असं गरम करून घेतलेलं आहे, म्हणजे मऊ अशा पोळ्या होताल त्याच्या. तर चला मग आता पुरणपोळी बनवून घेऊया. आता मी पीठ मळून घेतलेलं आहे, बघू शकता हात माझे. आणि मी आता पुरणपोळी लगेच बनवून घेणार आहे. तुम्हाला दाखवते मी पुरणपोळी कशी बनवली. हे पुरणपोळी मस्त अशी मी बनवून घेतलेली आहे आणि आता तव्यावर टाकून घेते. हे बघा, मस्त अशी पुरणपोळी तयार झालेली आहे. हे बघा, इकडे आपली पुरणपोळी मस्त अशी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. फायनली आपल्या पुरणपोळ्या बनवून झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आणि आता मी बनवणार आहे आमटी. बघा, पुरणपोळी कशी झाली कमेंटमध्ये सांगा. एकदम मऊ झालेली आहे. आमटीची पण तयारी झालेली आहे, बघू शकता. आमटीचा मसाला मी बनवलेला आहे, तुम्हाला दाखवते मसाला कसा बनवला. हे बघा, मी काळा मसाला भाजून घेतलेला आहे. कांदा, धना हे सगळं असं म्हणजे काळा मसाला पूर्ण भाजून घेतलेला आहे. हा फूल आहे आणि इकडे हिरवी मिरच घेतलेली आहे आणि हा लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि ही पुरणसाठी केलेली डाळ थोडीशी ती घेतलेली आहे, म्हणजे घट्ट अशी आमटी बनते. तर चला मग आमटी बनवते आता. इकडे आपली आमटी पण तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि इकडे गुळवणी होत आहे, बघा. इकडे आपलं गुळवणी तयार होत आहे. आणि गाईज, पुरणपोळीचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर विसरूच नका. धन्यवाद आणि तुमचा असाच सपोर्ट असू द्या. हे बघा, इकडे माझी सिद्धी आलेली आहे. बाय बाय कर.
बाबा बाबा.